नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. आज आपण बनवतोय उपवासासाठी थोडंसं वेगळ्या पद्धतीचा फराळ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 2 वाट्या साबुदाणा घेतला आहे. हा साबुदाणा आपल्याला मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचा आहे. जर आपला साबुदाणा मिक्सरला छान वाटला जात नसेल तर आपण तो थोडासा भाजून मग वाटून घेतला तरी चालेल. आता इथे मी हा साबुदाणा वाटून घेतलाय. मिक्सरला एकाच वेळेस वाटायचा नाही, थोडा थोडा करून वाटून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन बारीक होतो. मी 3 बॅचेसमध्ये हा साबुदाणा वाटून घेतलाय. आता यामध्ये मी 3 मोठे उकडलेले बटाटे किसून टाकून घेतलेत. यातच आपण एक चमचा हिरवी मिरची आणि 1 चमचा मीठ टाकून घेतलंय. बटाटे आणि साबुदाण्याचं पीठ आपण हे आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतोय. इथे मी 3 ते 4 चमचे दही घालून घेतलंय. आता हे मिश्रण आपल्याला छान एकजीव करून याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला पाणी टाकून हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. एकाच वेळेस जास्त पाणी न टाकता आपण थोडं थोडं लागेल त्या अंदाजाप्रमाणे यात पाणी टाकून हे पीठ छान मिक्स करून घेऊयात. याचा खूप जास्त घट्टसर किंवा खूप सैलसर गोळा बनवायचा नाही. आपल्याकडनं फक्त हे पीठ थोडंसं थापलं जाईल, ते सुटणार नाही या पद्धतीने याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे याचा गोळा तयार झाला पाहिजे. आता आपलं हे पीठ छान मळून झालेलं आहे. आपल्याला यासाठी पाणी टाकून थोडंसं वेळ ठेवायचं आहे. यातील साबुदाण्याचं पीठ हे पाणी शोषून घेतं आणि भिजल्या जातं. आता आपण हे 10 ते 15 मिनिटे सेट व्हायला ठेवूयात. तोपर्यंत यातील आपला साबुदाणा छान फुलून येईल. 10 ते 15 मिनिटांनी आपलं पीठ छान सॉफ्ट भिजलेलं आहे. आता आपण पोळपाटावर चपातीपेक्षा थोडासा मोठा गोळा घेऊ. आता हा गोळा आपण जेवढा जमेल तेवढा हाताने थापून घेऊया आणि नंतर आपण लाटण्याने तो लाटून घेऊ थोडासा. इथे मी खाली थोडंसं तूप लावून घेतलंय आणि यावर आपण हा गोळा लाटून घेतोय. नंतर आपण याच्या कडा हाताने छान दाबून घेऊयात, म्हणजे याचा आकार छान होईल. आता आपण याला आपल्याला हव्या असलेल्या आकारामध्ये कापून घेऊयात.
मी इथे पिझ्झा स्लाइससारखे याचा आकार कापून घेते. हवं असेल तर आपण चौकोनीही याचे काप करून घेऊ शकतो. तोपर्यंत मी कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. आपण अशा पद्धतीने याचे स्लाइस करून घेतलेत. आता आपण हे तेलावर शालो फ्राय करून घेऊयात. या स्नॅक्ससाठी खूप जास्त तेल नाही लागत, कमी तेलामध्येही हे छान फ्राय होतात. आता आपण ते उलटपलट करून छान भाजून घेऊयात. अशाच पद्धतीने आपण दोन्ही बाजूने हे छान खरपूस भाजून घेऊ. आपले उपवासाचा स्नॅक्स तयार झालाय. आता अशाच प्रकारे आपण आपले बाकीचे सगळे स्लाइस तळून घेऊ. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आता आपण इथे दुसरी बॅचही तळायला टाकून दिली आहे. हे आपण कुठल्याही दही खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा उपवासाच्या कुठल्याही प्रकारासोबत खाऊ शकतो.